आठवण जुन्या पिढींची ही कविता नक्की आठवा, तुमच्याही आठवणी जाग्या होतील. पेनमध्ये शाई भरून घेण्यासाठी दुकानदाराच्या समोर रांग लावलेली आमची पिढी. दुकानदार ही शाईची थेंब मोजून पेनमध्ये टाकायचा. आधीच होल्डर उघडून ठेवायचे आणि रांगेत उभे राहायचे. कधी शाई हातावर सांडायची, ती तशीच डोक्याला पुसायची. कधी शर्ट खराब व्हायचा तर कधी चड्डी. या रांगेतूनच आमच्या पिढीला सहनशील बनवलं. तो शाई मिळाल्याचा आनंद भारीच होता. शाळेत तर काही बोलायची सोयच नव्हती. कान धर, कोंबडा हो, बेंचवर उभे राहा, वर्गाबाहेर उभे राहा, अंगठे धर अशा सगळ्या शिक्षा निमूटपणे हसत खेळत सहन केल्या. शिक्षकांच्या सपासप छड्याही खाल्ल्या. यातूनही सहनशीलता वाढली. पण त्या शिक्षणाची गोडी पण न्यारीच होती. जुन्या कपड्यांची शिवून घेतलेली दप्तरे वापरलेली आमची पिढी. दप्तरे म्हणजे तरी काय हो, तर कापडाची पिशवी. फार तर काय, त्यालाच आतून कंपास ठेवण्यासाठी केलेला कप्पा. असं दप्तर आता पुन्हा भेटणे नाही. शाळेतून आल्यावर भिरकवायला मजा यायची आणि आई खेळायला चाललो असं ओरडायला पण मजा यायची. वॉटर बॅग नावाचा तर प्रकार माहीतच नव्हता. सरळ जाऊन शाळेतील हौदाच्या नळाला तोंड लावून पाणी प्यायचे. हौद धुतलेला आहे का नाही, पाणी स्वच्छ आहे का नाही हा विचार मनात नसायचा, पण पूर्ण तहान भागायची. शाळेत पायीच जाणारी आमची पिढी. सायकल म्हणजे चेन असणारा तो काळ. सायकल असली तरी सारखी सारखी चेन पडणारा तो काळ. ती चेन बसवताना नाकी नऊ यायचे आणि हाताबाहेर तोंडही काळे व्हायचे. काळे हात मातीने पुसायचे, लयच भारी. जुन्या सायकलच्या खरेदी विक्रीचे व्यवहार जोरात चालायचे. कुणाची सायकल विक्रीला आहे याचा शोध घेतला जायचा. दहा वेळेस भेटून मध्यस्थ टाकून घासाघीस करून मग किंमत ठरवली जायची. आधी मधून हाफ पॅन्डल, मग हळूहळू टांग मारायची, मगच नंतर डबल सीट. दहावीपर्यंत सगळ्या वर्गाला पुढच्या वर्गातील हुशार मुलं माहिती असायची. चांगल्या स्थितीतील पुस्तके कोणाकडे सापडतील याचा दोन चार महिने आधी शोध घेतला जायचा. ज्याच्याकडे पुस्तके असतील त्याच्याकडे चकरा मारला जायचा आणि वशिला लावला जायचा. पुस्तके व्यवस्थितरित्या पाहिली जायची आणि मग त्यावर त्याची किंमत ठरवली जायची. शक्यतो निम्म्या किमतीत व्यवहार ठरवला जायचा. पुस्तके मिळाली की स्वर्ग दोन बोटेच उरायचा. कवर घालायला मात्र उत्साह असायचा आणि तो कवरही आपल्या जुन्या पेपरचा असायचा. जुन्या वह्या सगळ्या जपून ठेवल्या जायच्या. वह्या वापरतानाही जपूनच वापरल्या जायच्या. जास्तीत जास्त कोरी पाने ठेवली जायची. सगळी कोरी पाने वेगळी काढायची आणि मग ती एकत्र केली जायची. पुन्हा नव्याने एखादा प्रेसवाला शोधायचा आणि किमतीची घासाघीस करून वह्या बाइंडिंग करून आणायच्या. त्यासाठी सतत चकरा माराव्या लागायच्या. उद्या या, परवा या, अजून झाल्या नाहीत, नंतर या, असं बरंच दिवस चालायचं. शेवटी एकदाच्या वह्या मिळाल्या की उड्या मारत मारत घरी यायचं. एखादी वही पाहिजे असेल तर त्यासाठी आईकडून वशिला लावायचा. दहा वेळास मागणी करावी लागायची. यातूनच नकार पचवायला शिकलो आणि सहनशीलताही वाढली.
वर्षभरात कपड्यांचे दोनच जोड मिळायचे. त्यातला एक शाळेचा असायचा तर दुसऱ्यासाठी दिवाळीच्या सणाची वाट बघावी लागायची. तोपर्यंत ठिगळ लावलेले शर्ट, चड्ड्या वापराव्या लागायच्या. विशेष म्हणजे याचे कोणालाही काहीही वाटायचे नाही. दिवाळीचे कपडे मात्र जपून जपून वापरायचे. मागितलं की हजर असं कुणालाच काही मिळालं नाही. यातूनच नकार स्वीकारण्याची सवय लागली. बरं, त्या काळातील पालकांच्या मानसिकतेनुसार उच्च आर्थिक परिस्थितीतील घरातील पोरांनाही अशीच वागणूक होती. त्यात गरीब श्रीमंत असा भेदभाव नव्हता. पोराचे सगळे मित्र माहिती असायचे. कोठे जातो, काय करतो यावर नजर असायची. चुकला की पहिले कान फटकवले जायचे. उगाचच लय लाड नव्हते, कामापुरतेच कौतुक असायचे. त्यामुळे पोराचे पाय जमिनीवरच राहायचे. मोठ्यांचा धाक होता, दडपण होते, मान सन्मानही होता. पोरं इकडे तिकडे दिसली तर दहा जण विचारायचे, काय रे तू अमक्याचा ना, तमक्याचा ना, इकडे काय करतोस? उलट उत्तरं देण्याची बिशाद नव्हती. भरपूर मार खाऊन झाल्यावर उपाशीच झोपावे लागायचे. घरातीलच एखादी आजी, आत्या, मावशी गुपचूप ताट आणून प्रेमाने जेवण भरवायची. पोरगं मुसुमुसू रडत रडत एका हाताने डोळे पुसत पुसत चार घास खायचं आणि तिच्याच कुशीत झोपायचं. दुसऱ्या दिवशी काल काय झालं हे विसरून पुन्हा आपल्या उद्योगाला लागायचं. आपण म्हणू तसेच होईल असे नाही हे पोराच्या लक्षात यायचे. त्याच्यात नकार पचवण्याची क्षमता आपोआपच निर्माण व्हायची. हे केले तर ते देईल अशी कुठलीही प्रलोभने नव्हती. ताटात जे वाढले ते गुपचूप खावे लागायचे. कोणतेही नखरे चालत नव्हते. नाहीतर उपाशीच झोपावे लागेल हे माहीत होते. जगणं लुटूपुटूचं नव्हतं, खरं खरं जगणं होतं. आभासी जग नव्हतं. जीवाभावाचे मित्र होते. अवास्तव अपेक्षा नव्हत्या. कोणती स्वप्न पाहायची याचं भान होतं. पालकांनाही पोराचा वकोब माहिती असायचा, त्यामुळे त्यांचाही अवास्तव अपेक्षा नसायच्या. काळ बदलला आणि सगळंच बदललं. पण जीवनाच्या कोऱ्या कागदावर उमटलेले ते शाईचे डाग मात्र अजूनही तसेच आहेत. ते काही पुसता म्हणता पुसले जात नाहीत. या निळ्या शाईने सहनशीलता दिली, उज्ज्वल भवितव्य दिलं, लढण्याचं बळही दिलं. आत्महत्या हा विचार ही आमच्या पिढीच्या मनाला शिवला नाही, कारण आम्ही अपमान गिळायला वर्गातच शिकलो. शाळेतला अपमान हा समाजात मानसिक तोल सांभाळायला शिकवून गेला. म्हणूनच आमची पिढी म्हणायची, कोरा कागद निळी शाई, आम्ही कुणाला भीत नाही. जुन्या आठवणींना उजाळा ही कविता आपल्याला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कविता आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.